फायनली आपण गाभाऱ्याच्या इथे आता आलो आहेत, बघूया. नमस्कार मंडळी, मी आपला सर्वांचा लाडका host Shashi, Kokan king shashi या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, मी आलो आहे पुण्याला माझ्या बहिणीकडे आणि त्यानिमित्त मी पुण्याला बऱ्याच ठिकाणी आ- दोन दिवस फिरणार आहे आणि आज पहिलाच दिवस माझा पुण्यातली आहे. तर मी पुण्यामध्ये आज ठरवलं आहे की जेजुरी गडावर जाऊन श्री खंडोबाचे दर्शन घ्यायचे आहे. तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि जेजुरीला पोचेपर्यंत आपल्याला साधारणतः रात्र होईल, अंधार होईल आणि रात्रीच्या वेळी मी पहिल्यांदाच जेजुरी गडावर जाणार आहे. तर पाहूया जेजुरी गडावर कशा प्रकारे आपल्याला दर्शन होते. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. मंडळी, जेजुरी गड हा महाराष्ट्रातील खंडोबाचे प्रमुख देवस्थान असून त्याला खंडोबाची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे दोन मीटर उंचीवर हा गड वसलेला आहे. या गडाची भौगोलिकदृष्ट्या माहिती घेण्यात आलेली आहे. जेजुरी गड पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आहे. गडाच्या पायथ्यापासून उंची सुमारे अडुसष्ट मीटर आहे. राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्टवर जेजुरी शहर वसलेले असून गडाचे दर्शन दूरवरूनच होते. जेजुरी गडावर खंडोबाचे मंदिर आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जाते. खंडोबाला मल्हारी मार्तंड असेही संबोधले जाते. हळदीची होळी हा येथे साजरा होणारा प्रमुख उत्सव असून भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. देशभरातील तसेच परदेशातील भाविक येथे दर्शन. या गडाची रचना, गडावर जाण्यासाठी तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या आहेत. या पायऱ्यांना नऊ लाख पायरी असे म्हणतात, कारण त्यासाठी नऊ लाख दगडी वापरले गेले आहेत. गडावर जाण्यासाठी उत्तर व पूर्वेकडून पायरी मार्ग आहे. उत्तरेकडील मार्गाला महाद्वार मार्ग म्हणतात. पूर्वी याला नजरपेठ असे म्हटले जात असे. गडावर विविध देवतांची मंदिरे आहेत, जसे की वीरभद्र मंदिर, बानाई मंदिर, उमाजी नाईक मंदिर, हेगडी प्रधान मंदिर इत्यादी. गडकोटात वसईच्या घंटा, यशवंतराव गडकोट दर्शन यासारखी ऐतिहासिक स्थळे सुद्धा आहेत.
तर मंडळी, आता आम्ही गड चढायला सुरुवात केली आहे. माझ्या मागून एक एक करून माझ्या घरातील सगळे लोक गड चढत आहेत.
घ्या थंड पाणी, कोल्ड्रिंक.
पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंडचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नवलाख पायरीचा डोंगर असे या देवस्थानाच्या डोंगरास मानले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. वरती चालताना मी गडाच्या खालची दृश्य टिपण्याचा प्रयत्न केला. मंदिराच्या डोंगरावर चढताना तुम्हाला दोन्ही बाजूने प्रसादाची दुकाने व इतर देवाच्या पूजेची वस्तू या दुकानातून तुम्हाला मिळतील. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तूंचे जतन केलेले आहे. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावास्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. आता आपण गडाच्या एकदम टोकाला आलो आहेत. शेवटच्या काही पायऱ्या आहेत आणि आपण आता चढत चढत सावकाश सावकाश पोचणार आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. मंडळी, खंडोबा हा शंकराचा अवतार, धर्मरक्षक योद्धा आणि महाराष्ट्रातील असंख्य समाजाचा कुलदैवत आहे. त्यांच्या उपासनेत म्हाळसा व बानाई या पत्नी, हेगडे प्रधान, घोडा व कुत्रा यांचा समावेश होतो. जेजुरीचे मंदिर हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध केंद्र असून चंपाषष्ठीचा उत्सव आणि हळदीचा उधळण ही त्यांची वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. तर मंडळी, आपण फायनली गडावरती पोचलेलो आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं मी गडावरची जी दृश्य आहेत ती कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत आहे. साधारण सर्वच मंदिरामध्ये फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे मी शक्यतो मंदिराच्या गाभाऱ्यातलं दृश्य तुम्हाला दाखवू शकत नाही. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपण बाहेरच्या बाजूने मंदिर कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत जेजुरी गडावरती.
मंडळी, तुम्ही माझ्या मागे पहा, हळदीने पूर्ण जेजुरी गड हा सोन्यासारखा चमकतोय.
मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो.
येथे हळदी उधळण्याचे विशिष्ट कारण आहे, कारण जेव्हा शंकर भगवान मणिमल्ल राक्षसाचा वध करून धर्मरक्षण करतात त्यावेळी तिथे हळदीची उधळण जेजुरी गडावरती केली जाते. बघा, मी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सगळीकडे हळद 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 आहे आणि हे मंदिर एकदम सोन्यासारखं चमकतंय. रात्रीच्या वेळी दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो असल्यामुळे रांग दर्शनासाठी खूपच कमी होती. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आम्हाला दर्शन झालंय. जर तुम्ही इथे कधी यायचा विचार केलात तर नक्की संध्याकाळच्या वेळी या, जेणेकरून तुम्हाला उन्हाचा त्रास पायऱ्या चढताना जाणवणार नाही आणि दर्शनही चांगल्या प्रकारे होईल. गर्दी कमी असल्यामुळे आपण साधारण आतपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. बघूया आपल्याला गाभाऱ्यापर्यंत जाता येतं का. जेवढं शक्य होईल तेवढं आपण हा जेजुरी गड एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. मी आता दर्शन रांगेमध्ये चाललेलो आहे. दर्शन रांगेमध्ये तुम्ही पाहू शकता की कोणीसुद्धा नाही आहे. बाकीच्या वेळी तुम्ही जर इतर उत्सव जेव्हा असतात त्यावेळी आलात तर इथे प्रचंड प्रमाणात तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल, पण आज इथे गर्दी नाही आहे. तर पाहूया आपल्याला किती वेळात दर्शन होतंय. मंडळी, साधारण आपण दर्शनच्या लाईनमधून पुढे आलेलो आहोत. मुख्य गाभाऱ्याचा जो दरवाजा आहे तिथे आपण आलेलो आहोत आणि तिथून आता आपण गाभाऱ्यामध्ये शिरणार आहोत. तर पाहूया आपल्याला गाभाऱ्यापर्यंत जाता येतं का, कारण आज गर्दी जशी म्हणायला गेला तर खूपच कमी आहे. तर आपल्याला मला आशा आहे की आपल्याला गाभाऱ्यापर्यंत दर्शन दाखवता येईल. बघूया पुढे. हे बघा, आता आपण चाललो आहे मुख्य गाभाऱ्याकडे. तर इथे तुम्ही पाहू शकता फोटोग्राफी इथे अलाउड नाही आहे, तरी पण आपण प्रयत्न करूया की कुठपर्यंत आपल्याला गाभाऱ्यात त्याचं चित्रीकरण करता येतं का. जर चित्रीकरण करता नाही येणार माझ्या मते तर मी फक्त तुम्हाला गाभाऱ्यापर्यंत घेऊन जातो. इथून पुढे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता की तिथेच पुढे खंडोबाची हे देवस्थान आहे या गाभाऱ्यातच, पण इथे चित्रफित अलाउड नसल्यामुळे आपण इथेच व्हिडिओ तो थांबवतो.
हॅलो, तर फायनली दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण निघणार आहोत, खाली उतरणार आहोत गडावरून. तर मस्त दर्शन झालं पाच मिनिटामध्ये. आज गर्दी कमी होती. आता आपण प्रसाद वगैरे घेऊन निघणार आहे. बघा तुम्ही, पूर्ण अंगाला हळद बिळद लागलंय, मस्त अभिषेक वगैरे केलेला आहे. आता आपण प्रसाद घेऊया.
मंडळी, दर्शन घेऊन झालेलं आहे आणि त्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाकडे चाललेलो आहे. जसे आपल्याला चढताना सर्व मंदिरांच्या म्हणजे पाय गड पायथ्याशी जशी दुकानं होती पूजेची साहित्यांची किंवा छोट्या छोट्या मूर्त्या होत्या, त्याच्यानंतर प्रसादाची दुकानं होती, तशीच जाताना आपल्याला ही दुकानं लागलेली आहेत. हे मी वरून चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. त्या गडावर जे गा खाली जेजुरी गाव आहे त्या गावातली हे घरं साधारण दिसत आहेत आपल्याला. आणि आता आपण परतीच्या प्रवासाकडे निघालो आहे. आपण आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि आपण आता हा गड उतरतो आहे. साधारणतः साडेनऊ वाजता हे मंदिर बंद होतं आणि आता आपण या काळोखातून वाट काढत काढत हा गड उतरतो आहे आणि आपण आता परतीचा प्रवास करत आपल्या घरी जाणार आहोत.
तिथे खाल्ला ना.
तर मंडळी, एक तास दीड तासाच्या प्रवासानंतर अतिशय मनमोहक असं खंडोबाचं दर्शन झालेलं आहे. प्रसन्न वाटतंय आणि हा प्रवास केल्यानंतर थोडासा थकवा आलेला आहे गड चढून उतरून, त्याच्यामुळे इथे लिंबू पाण्याची सुद्धा सोय होती. आम्ही एका दुकानामध्ये इथे मस्तपैकी लिंबू पाणी प्यालेलो आहे आणि इथून लिंबू पाणी पिऊन आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. चला मंडळी, तर मग भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर येतील. तोपर्यंत बाय बाय.